अ, प्रमुख कारण होतं डीओसो स्पोर्ट्स, जे आपल्या कल्याण अ, डोंबिवली कॉर्पोरेशन जी आपले स्पोर्ट्स घेतात शाळे लेवलच्या आणि कॉलेज लेवलच्या. तर अ, दोन ते तीन वर्षापासून असं होतं की आपल्या ॲथलेटिक्सच्या ज्या स्पर्धा होतात, ज्या आपल्या धावण्याच्या आपण म्हणतो, त्या स्पर्धा ठाणे कॉर्पोरेशनमध्ये कौसा या जागी एक स्टेडियम आहे तिकडे होतात. म्हणजे माझा मेन माझा अ, प्रश्न आहे की ह्या आयुक्तांना की म्हणजे आपल्या कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन एवढं मोठं असताना का आपल्याकडे ग्राउंड नाही आहे का आपल्याला स्पर्धा आपल्या अ, अ, कॉर्पोरेशनच्या बाहेर ठाण्या कॉर्पोरेशनमध्ये ठेवाव्या लागतात, कौशा ठेवाव्या लागतात. म्हणजे टिटवाळ्यापासून आपले कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन आहे, तिथून जर मुलांना यायचं असेल, शाळेतल्या छोट्या छोट्या मुलांना जर ट्रेननी येत असतील, आपण बघतोच एवढ्या मोठ्या घटना घडतात ट्रेनमधनं पडायची, ती जबाबदारी कोण घेणार? आणि माझं म्हणजे आता सावळाराम महाराज क्रीडा संकुल एवढं मोठं आहे, सुभाष मैदान एवढं आहे, तिथे काय ॲथलेटिक स्पर्धा होत नाही? आपण जे ट्रॅक का बसू शकत नाही? क्रिकेटच्या तशाच क्रिकेटच्या स्पर्धा ठाणा कॉर्पोरेशन असो, मुंबई कॉर्पोरेशन असो, दहा ते बारा ओव्हरच्या मिनिमम लेदर बॉलच्या टुर्नामेंट होतात. आपल्याकडे दोन आणि तीन ओव्हरच्या दोन दिवसामध्ये मॅच संपवल्या जातात. कोणी ऑफिशियल अंपायर्स नसतात, काही नसतात. क्रिकेटच्या टुर्नामेंट ह्या भिवंडीमध्ये होतात, अंडर फॉर्टीनच्या वगैरे कल्याणला, वायलेनगरला होतात, बाकी सगळ्या स्पर्धा भिवंडीला होतात. स्विमिंगच्या कॉम्पिटिशन आपल्या केडीएमसीला होतात, त्या ट्रॅक्स नसतात तिकडे, फक्त एक रो मध्ये लाईन असते. आपण ट्रॅक्स पण अफोर्ड करू शकत नाहीये का? मला हा कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मुलींना चेंजिंगसाठी काही सुविधा उपलब्ध नाहीये ना. तिथे खाण्यापिण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, तर तिथे बिस्किटचे पुडे येतात की पाण्या पिण्याच्या पाण्याचे येतात, ते दुपारी दीड दोनला येतात. हे मी स्वतः बघितलेलं आहे, म्हणून मी आज आयुक्तांना भेटलो, आयुक्तांची भेट घेतली, त्यांना हे सगळं सांगितलं. त्यांनी पण एक पॉझिटिव्हली सगळं वाचून घेतलं, सांगितलं की मी ह्याच्यावर काहीतरी नक्कीच कारवाई करेन आणि आप हे बघेन की कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच हे स्पोर्ट्स होतील.
आपण जर बघ.
शंभर टक्के शंभर टक्के भ्रष्टाचार होतोय. आणि जर भ्रष्टाचार जर नसता तर तुम्हाला बाहेर जायची गरज, भ्रष्टाचार आहे म्हणून तर इथे काय बनत नाहीये. पहिली गोष्ट, इथे सगळ्या कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला स्वप्न दाखवले. अहो, एक क्रिकेटचं ग्राउंड नाहीये, एक क्रिकेटचं पिच नाहीये. तुम्ही सांगा ना, आतापर्यंत क्रिकेटच्या जेवढ्या I P एलमध्ये सगळ्यांना चान्स आला आहे, सगळ्या इंडियन टीममध्ये आले, कोण आहे आपल्या डोंबिवलीचं आणि कल्याण भागातनं कोण जातं? सुविधाच नाहीये, ऑर्गनाइज्ड नाहीच आहे इकडे काही. माझं म्हणणं ॲथलेटिक्स, आता खेलो इंडिया खेलो हे मोठं प्लॅटफॉर्म मिळालं आहे ऑलिम्पिकला जाण्यासाठी. आपले ॲथलेटिक्स जर तिथे होत असतील तर या मुलांनी करायचं, कोणाला एवढ्या मुलांना लांब पाठवायचं नसतील, कोणीतरी चांगला होतकरू असेल तो जाणार नाही तिथे. माझं तेच म्हणणं आहे की कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन जे फीस घेते, प्रत्येक मुलाकडनं फीस घेतली जाते की ह्या स्पर्धांची. दुसरी महत्वाची गोष्ट, ॲप्रिसिएशन. दोन वर्षाआधी जाखड मॅडम होत्या तेव्हा कल्याण आत्रे रंगमंदिरामध्ये प्रोग्राम झाला होता, प्रत्येकाला मुलाला मेडल आणि सर्टिफिकेट मिळाले होते. तुम्हाला दोन वर्षापासूनचे माझ्याकडे सगळे डिटेल्स दाखवतो. ह्या दोन वर्षामध्ये.